सर्वांना नमो बुद्धाय, जय भीम. मी संतोष भुयेकर, सरचिटणीस, भारतीय बौद्ध महासभा, जिल्हा शाखा कोल्हापूर उत्तर. आपणा सर्वांना मी एक आव्हान करतो, एक दिवस धम्मासाठी आणि बौद्धांच्या अस्तित्वासाठी आपल्याला सतरा सप्टेंबर हा दिवस राखून ठेवायचा आहे. कारण आपल्याला एकाच वेळी भारतीय बौद्ध महासभेमार्फत एकाच वेळी संपूर्ण महाराष्ट्रामध्ये प्रत्येक जिल्ह्याच्या जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये आपल्याला महामोर्चा काढायचा आहे आणि याचं संयोजन केलेलं आहे भारतीय बौद्ध महासभा, त्याचबरोबर वंचित बहुजन आघाडी आणि त्याचबरोबर सर्वच बौद्ध संघटनांनी या मोर्चामध्ये सहभागी होणार आहेत. हा मोर्चा कशासाठी आहे तर महाबोधी विहार मुक्ती आंदोलनासाठी आहे. कारण बिहारमध्ये बौद्धगया येथील महाबोधी विहार यांचं संपूर्ण नियंत्रण हे ब्राह्मणांच्या ताब्यात आहे. त्यामुळं हा मुख्य उद्देश आहे की बोधगया मंदिर कायदा एकोणीसशे एकोणपन्नास हा रद्द व्हावा आणि हे मंदिर, हे बौद्धविहार बौद्धांच्या ताब्यामध्ये यावं, यासाठी मोठ्या संख्येने आपण सर्वांनी या महामोर्चामध्ये सहभागी व्हावं. त्याबरोबर आपल्याला माहीत आहे की सर्वच प्रत्येक धर्माचे जे काही मंदिर आहे ते संपूर्ण मंदिरही त्या त्या धर्मांच्या लोकांच्याकडे आहेत, परंतु आपलं बौद्ध मंदिर जे जगातील एकमेव असं बौद्ध मंदिर जे मोठं आहे, ज्या ठिकाणी भगवान बुद्धांना ज्ञानप्राप्ती झाली, ते सुद्धा मंदिर आज बौद्धांच्या ताब्यामध्ये नाही. त्याचबरोबर अनेक लेण्या आहेत, त्या लेण्यांचं विद्रुपीकरण करून त्या ठिकाणी सुद्धा बौद्ध संस्कृती ही नष्ट करण्याची योजना ही सुरू आहे. हे थांबवण्यासाठी आपली एकजूट असणं खूप गरजेचं आहे. त्यासाठी आपण सर्वांनीच कोल्हापूर जिल्ह्यातील प्रत्येक आंबेडकरीवादी, प्रत्येक बौद्ध लोकांनी या महामोर्चामध्ये सहभागी व्हावं. येताना प्रत्येकाने सफेद वस्त्र परिधान करावे, आपल्या हातामध्ये पंचशिलाचा झेंडा असावा, तसेच आपल्या गळ्यामध्ये पंचशिलाचा मफलर असावा. आपल्याजवळ एखादी सॅक घ्या, त्यामध्ये पाण्याची बॉटल घ्या, आपल्याला आवश्यक असेल ते साहित्य घ्या आणि आपण स्वयंस्फूर्तीनं या मोर्चामध्ये सहभागी व्हायचं आहे. यासाठी आपल्याला दसरा चौक ते जिल्हाधिकारी कार्यालय असा मोर्चा निघणार आहे आणि आपण सर्वांनी ठीक दहा वाजता दसरा चौकामध्ये यायचं आहे आणि आपण सर्वांनी मिळून हा एकदम महामोर्चा काढायचा आहे. मी येणार आहे, आपण सुद्धा यायचं आहे. आपण सर्वांनी या ठिकाणी येऊन मोठा मोर्चा तयार करायचा आहे. जय भीम, नमो बुद्धाय.